प्रधानमंत्री पदावर बसलेली व्यक्ती निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने प्रयत्न करते? प्रधानमंत्री ह्या कुठल्या एका पक्षाचा नसतो, तो देशाचा असतो. अपेक्षा अशी असते की देशाचा प्रधानमंत्री देशातला देशाच्या सर्व जाती, धर्म, भाषा या घटकांचा विचार केला. पण हे करायला मोदी विसरले. विसरले असं मला वाटत नाही, त्यांचे मुद्दाम केलं, कारण त्यांची विचारधारा ती होती. काय त्यांनी सांगितलं? अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे. तो मुस्लिम असेल, तो ख्रिश्चन असेल, तो शीख असेल, तो फारसी असेल, तो कुठल्या जाती जमातीचा असेल. आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी ही राज्यकर्त्यांना करावी लागते. पण मोदी हे करण्याच्यासाठी कमी पडले. त्यांनी भाषण केलं एके ठिकाणी. काय त्यांनी भाषण केलं? एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलं जास्त जन्माला येतात असा एक वर्ग आहे. याचा अर्थ त्यांना या देशातल्या मुस्लिम समाजाच्या बद्दलचं बोलायचं होतं हे स्पष्ट होतं. आणि म्हणजे काय ते म्हणजे की उद्या त्याला यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या घराचं भगिनीचं मंगळसूत्र ते काढून घेतील. कधी घडले असं या देशात? त्यांनी हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये की उद्या यांच्या हातात सत्ता आली, तुमच्या घरी दोन म्हशी असतील त्याची एक म्हैस ते काढून घेतील. काय बोलायचं? प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं? प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची? पण त्याचं तारतम्य पाळण्याच्या संबंधीच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा मोदी साहेबांनी पाळली नाही, ही गोष्ट विसरून चालणार नाही.